नमस्कार, Nirjala's kitchen and vlogs सगळ्यांचं स्वागत करते. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आता सुरू झालेल्या आहेत आणि मुले आता घरी असतात, त्यामुळे ते दिवसभरून आपल्याला काही ना काही खायला मागत असतात. म्हणून मी ह्या चकल्या बनवलेल्या आहेत. ह्या चकल्या कमी साहित्यामध्ये आणि फार कमी वेळामध्ये तयार होतात आणि खुसखुशीत अशा ह्या चकल्या तुम्ही एकदा बनवल्या तर दुसऱ्यांदा नक्की ट्राय करणार अशा ह्या चकल्या रेसिपी आहे. चला तर मग ही रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतलेले आहे एक वाटी पोहे आणि एक वाटी फुटाणा डाळ घ्यायची आहे. आपल्याला हे दोघेही पाच मिनिटासाठी चांगले खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जास्त लाल होऊ द्यायचे नाहीयेत. आणि भाजून झाल्यानंतर आपल्याला हे थंड होऊ द्यायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून याचे पीठ तयार करून घ्यायचे आहेत. आता इथे पोहे आणि डाळ थंड झालेले आहेत. मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण बारीक करून घ्यायचे आहे आणि एका गाळणीने ते गा आपल्याला चाळून घ्यायचे आहेत.
आणि ज्या वाटीने आपण पोहे आणि डाळवं घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला दोन वाटी तांदळाचे पीठ इथे घ्यायचे आहे. ते सुद्धा मी इथे चाळून घेतलेले आहेत. नंतर यामध्ये मी दोन चमचे लाल तिखट घातलेले आहे आणि चिमूटभर हळद यामध्ये घातलेली आहे. नंतर जिरेपूड आणि धणा पावडर हे दोन दोन चमचे मी यामध्ये घातलेले आहेत. यामध्ये मी एक मोठा चमचा ओवा आणि दोन मोठे चमचे तीळ मिक्स करून घेतलेले आहे. नंतर हे सर्व मिश्रण आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ मी यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. नंतर यामध्ये दोन चमचे तेलाचे मोहन द्यायचे आहे व हाताच्या साहाय्याने सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर मी इथे गरम पाणी वापरून याचा एक गोळा तयार करून घेणार आहे. आपल्याला इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. मी आता गरम पाण्याने ही कणिक व्यवस्थित मळून घेतलेली आहे. आपल्याला नंतर कढईमध्ये तेल घालून तेल गरम करायला ठेवायचे आहे. नंतर मी येथे साचा घेऊन साच्याला तेल लावून घेतलेले आहे. साच्यामध्ये मी गोळा भरून ह्या चकल्या पाडून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या सर्व चकल्या पाडून तयार झालेल्या आहेत आणि तेल आपल्याला चांगले गरम करून घ्यायचे आहे. नंतर ह्या चकल्या आपल्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. आता आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. मी चमच्याच्या साहाय्याने ह्या चकल्या तेलामध्ये सोडलेल्या आहेत, म्हणजे त्या चकल्या तुटतसुद्धा नाही आणि चटकासुद्धा लागण्याची भीती नसते.
चकल्या एका साईडने छान तळून झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडने त्या परतवून घ्यायच्या आहे. चकल्या आता तळून तयार झालेल्या आहेत. जेव्हा चकल्या पूर्णपणे तळून तयार होतात तेव्हा त्या तेलावरती वर तरंगतात आणि तेल पण पूर्णपणे शांत होतं, म्हणजे तेलाचा आवाजसुद्धा होत नाही. तेव्हा समजायचं पूर्णपणे चकल्या तळून झालेल्या आहेत आणि नंतर त्या चमच्याच्या साहाय्याने तळून वर काढायच्या आहेत. अशा प्रकारे आपली ही चकली आता तयार झालेली आहे. नंतर आपण बाकीच्या सर्व चकल्या तळून घ्यायच्या आहेत. आता आपल्या चकल्यात करून तयार आहेत. ह्या चकल्या खाण्यासाठी खूप स्वादिष्ट, खमंग आणि खुसखुशीत अशा ह्या चकल्या तयार होतात. कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये होणाऱ्या ह्या झटपट चकल्या तुम्ही एकदा नक्की बनवा. तुम्ही परत ही रेसिपी बनवल्याशिवाय राहणार नाही. खमंग अशी ही चकली रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.